हॅलो फ्रेंड, तर कसे आहात? तर आज बनवणार आहे मी उत्तप्पा, ते पण बीटापासून. सो हेल्दी आणि पौष्टिक तर असणारच आहे. चला तर मग रेसिपी कंटिन्यू करूया. त्यासाठी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी, त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीर आणि जरा मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आणि मिरची जास्त तिखट होते त्यामुळे मी दोनच घेतलेले आहेत. चला तर आता हे आपण कट करून घेऊया. छानपैकी मी कट करून घेतलेला आहे हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. सो आता बीट मी खिसून घेत आहे खिसणीच्या साहाय्याने. तर बघू शकता मी एवढ्या क्वांटिटीमध्ये बीट घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून ह्याच्या पाठीमागची साल असते ना ती पण मी काढलेलं आहे. चला तर मग आता आपण एका पातेल्यामध्ये मी खिसत आहे. बीट आहे ना मी चांगलं स्वच्छ म्हणजे बारीक एकदम असं खिसून स्वच्छ धुवून वगैरे बारीक केलेलं आहे. तर एवढं झालेलं आहे माझं पीठ. साधारण पाव हिस्सा होता बीटाचा. सो तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. ह्या पातेलमध्ये मी पीठ खिसलेलं आहे. आता जे डोशाचं किंवा इडलीचं पीठ आहे ना ह्याच्यामध्ये मी 3 पळ्या ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. एक पळी झाली, 2 आणि ही 3 पळ्या मी ॲड केलेलं आहे पीठ. हे आता चांगलं आपलं मिक्सअप करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि मग हे पीठ जरा मिश्रण घट्ट असल्यामुळं मी म्हणजे मला पाहिजे तेवढं मी पाणी ओतते. चांगलं असं म्हणजे हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. किती छान कलर आलेला आहे, गुलाबी गुलाबी. सोडा वगैरे मी नाही टाकलेला कारण का हे पीठ चांगलं फर्मेंट झालेलं होतं. चला तर आता आपण तवा ठेवूया उत्तप्पासाठी. झालेला आहे आपलं बेटर रेडी. चला तर अजून अशीच रेसिपी कंटिन्यू करा तुम्ही. चला तर आपला डोशाचा तवा ह्याच्यावर आपल्याला ठेवायचा आहे. स्वच्छ एकदा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ठेवणार आहे. आता गॅसची फ्लेम आहे ते मी हाय करत आहे. तवा आपला हलकासा गरम झालेला आहे. मी जरा ह्याच्यामध्ये तेल म्हणजे सगळीकडे लावत आहे. आता गॅस कमी करायचा आहे आपल्याला. तर मी म्हणजे तुम्हाला दिसते का अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी पीठ करून घेतलेलं आहे. लय म्हणजे घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. चांगलं एकदा हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर असं सोडायचं पीठ. हलक्या हाताने अलगद असं जरा पसरून घ्यायचं आहे. आता गॅस आहे ना आपला मीडियम ठेवायचा आहे.
यानंतर हाताच्या साहाय्याने सगळीकडे असा कांदा आपल्याला ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला अजून कुठली पालेभाजी आवडत असेल ती पण ॲड केली तरी पण चालेल. आणि लास्टला आपली कोथिंबीर पण ॲड करायची आहे. आहा, कसला भारी दिसतोय ना, एक नंबर. त्यानंतर कडन असं जरा तेल सोडायचं आहे. साधारण म्हणजे अर्धा मिनिट झालेला आहे. चला तर आता आपण हे ना हा उत्तप्पा पलटी मारूया. चला तर आता उत्तप्पा आपला म्हणजे पलटी मारत आहे. पुन्हा एकदा असा छानसा आपल्याला म्हणजे मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता मी पूर्ण हाय करत आहे आणि एकदम थोडंसं साईडने जरी तेल सोडलं तरी पण चालते, नाही सोडलं तरी चालते, ज्याची त्याची आवड. पण माझ्या मते म्हणजे सोडा, जेणेकरून इझिली आपल्याला पलटी मारता येईल उत्तप्पा. किती छान झाला ना, कलर एकदम सुरेख आलेला आहे. आणि मी पीठ थोडंसंच घेतलेलं होतं पण एक नंबर ह्याचा कलर आलेला आहे. चला तर आता उत्तप्पा आपला म्हणजे उत्तप्पा आहे तो पलटी करून घेऊया. साईडच्या अशा किनाऱ्या आधी काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर अलगद हाताने एकदम केअरली अशी पलटी मारायची. कसला छान झालाय ना, एक नंबर. गोल्डन कलर पण आलेला आहे या ठिकाणी बघू शकता. चला तर आता एका ताटामध्ये आपण हा उत्तप्पा काढून घेऊया. हा झाला आपला उत्तप्पा रेडी. चला तर आता दुसरा पण तुम्हाला करून दाखवते. पुन्हा अजून एकदा तव्याला तेल लावायचं, सगळीकडं लावून घ्यायचं तेल. त्यानंतर पुन्हा एक पळी असं बॅटर टाकायचं आहे तव्यामध्ये आपल्याला आणि थोडं वरून म्हणजे अर्धी पळी जरासं आपल्याला राऊंडिंग करायचं आहे. पुन्हा तीच रेसिपी, कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांद्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला टमॅटो ॲड करायचे आहेत आणि हिरवी मिरची पण ॲड करायची आहे आपल्याला आणि कोथिंबीर वरून. आणि जर आपल्या हाताने असं दाबून जर घेतलं तरी पण चालते. आणि आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. 1-2 मिनिट चांगलं खालनं पचून द्यायचं आहे. आणि तेल पण ह्याच्यामध्ये थोडं मी सोडलेलं आहे साईडनं, जेणेकरून चांगलं पचलं जाईल. हाताच्या साहाय्याने नाही झालं तर असं उलताण्याच्या साहाय्याने जरी असं प्रेस केलं तरी पण चालेल, जेणेकरून आपला कांदा टमॅटो आहे ते खाली इझिली असं बसेल, म्हणजे चिपकून राहील. तर साधारण 2 मिनटं झालेले आहेत. आता मी उत्तप्पा पलटी मारत आहे.
जरा साईडनं तेल सोडायचं आहे आपल्याला. हा बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे, एक नंबर. साधारण 1 ते 2 मिनिटं झाली असतील. आता आपण पलटी मारूया. हा पण आता उत्तप्पा आहे तो आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बघू शकता दोन्ही आपले उत्तप्पे रेडी आहेत. कसला भारी गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही पण असा गोल्डन कलर येईपर्यंत नक्की मिडियम गॅस किंवा कमी गॅसवर भाजून घ्या, जेणेकरून टेस्ट अजून छान येईल. हा लास्ट उत्तप्पा आहे, तो मी बिन तेलाचा केलेला आहे आणि एक नंबर झालेला आहे. खरंच बिन तेलाचा पण छान होतो, तुम्ही पण नक्की ट्राय करा. किती छान झालेला आहे ना बिन तेलाचा पण उत्तप्पा, एक नंबर. तर इथं मी 4 केलेले आहेत उत्तप्पे. मला साधारण 3 पळीपासून मी 4 बनवलेले आहेत आणि 3 पळीला मी 3 पळी म्हणजे तेल यूज केले, सॉरी पाणी यूज केलेले आहे. आणि माझं पीठ होतं ते जास्त घट्ट असल्यामुळे मी 3ला 3 यूज केलेलं आहे आणि 4 छान झालेले आहेत. तुम्हाला पण रेसिपी कशी वाटली आणि आपको सी हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लय जाड पण नाही बनवले आणि लय पातळ पण नाही, बघू शकता मिडियम साईजमध्ये आहेत. आणि कांदा आवर्जून यूज करा, त्याने चव छान येते. टमॅटो जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल, पण कांदा मात्र आवर्जून टाका. जास्त पण असे जाड नाहीत काय नाही, मिडियम साईजमध्येच आहेत. आणि जास्त पातळ जर केले तर आपल्या उत्तप्पा अजिबात चवीला लागत नाही, सो जरा जाडच ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच हेल्दी रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो करा. Thank you for watching. Bye, take care.